4 नोव्हेंबर 1914 ब्रिटनचं एन्ड्युरन्स जहाज मानवी इतिहासातील सर्वात धाडसी मोहिमेवर निघालं होतं. 28 लोक, एक अवाढव्य जहाज आणि समोर संपूर्ण अंटार्क्टिका खंड पायी पार करण्याचं अशक्य स्वप्न. या जहाजाचे कॅप्टन होते सर अर्नेस्ट Shackleton. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. ज्या जहाजावर हे लोक निघाले होते तेच जहाज अंटार्क्टिकेच्या बर्फाने गिळून टाकलं. जगाशी संपर्क तुटला, अन्न संपलं आणि सुरू झाला 522 दिवसांचा एक असा नरकवास ज्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. -50 डिग्री थंडीमध्ये 28 लोकांपैकी किती आणि कसे वाचले, आज आपण मानवी जिद्दीचा अंगावर काटा आणणारा प्रवास अगदी खोलमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, 5 नोव्हेंबर 1914 ला हे जहाज साऊथ जॉर्जिया बेटावर पोहोचलं. ही मानवी वस्तीची शेवटची सीमा होती. तिथल्या लोकांनी इशारा दिला होता की यावर्षी बर्फ खूप जास्त आहे, पुढे जाऊ नका. पण Shackleton त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत पुढे निघाले. 5 डिसेंबरला त्यांनी अंटार्क्टिकेच्या भयानक वेडल सी मध्ये प्रवेश केला. वेडल सी म्हणजे असा समुद्र जिथे बर्फाच्या प्रचंड लाद्या फिरत असतात. त्यानंतर ज्याची भीती होती तेच झालं. 18 जानेवारी 1915 ला जहाज जमिनीपासून अवघ्या 60 मैल म्हणजे साधारणतः 100 ते 110 किलोमीटर दूर असताना अचानक समुद्र गोठला आणि एन्ड्युरन्स जहाज बर्फाच्या एका महाकाय लादीमध्ये सिमेंटमध्ये अडकल्यासारखं अडकलं. 3 तास इंजिन फुल स्पीड मध्ये चालवण्यात आलं. क्रू मेंबर्स खाली उतरून बर्फ कापण्याचा प्रयत्न करू लागले, पण जहाज एक इंच सुद्धा हललं नाही. Shackleton म्हणाले, आता आपल्याला काही दिवस इथेच जहाजामध्ये मुक्काम करावा लागेल. बघता बघता अंटार्क्टिकेचा हिवाळा सुरू झाला. तिथला हिवाळा म्हणजे कित्येक दिवस फक्त अंधार. पुढचे 10 महिने ती जहाज सुटण्याची वाट बघत होते. पण 30 सप्टेंबर 1915 ला बर्फाने जहाजाला चहूबाजूंनी दाबायला सुरुवात केली. दाब इतका वाढला की जहाजाचे लाकडी खांब पापडासारखे तडकायला लागले. 21 ऑक्टोबर 1915 ला Shackleton यांनी जहाज सोडण्याचा आदेश दिला आणि बघत बघत त्या जहाजाचे तुकडे झाले आणि त्यांच्या डोळ्यादेखत ते जहाज समुद्र तळाशी गेलं. आता ते लोक जमिनीवर नाही तर एका तरंगत्या बर्फाच्या लादीवर होते. त्यांनी त्या बर्फावरच तंबू ठोकले आणि त्याला नाव दिलं ओशन कॅम्प. त्यांनी विचार केला की आधी आपण आपले अकाउंट पाहू की आपल्या जवळ काय काय आहे. तर त्यांच्यापाशी फक्त 3 बोटी आणि फक्त 1 महिन्याचं राशन होतं. महिने उलटत होते. आता त्यांना अन्नाची कमतरता इतकी वाढली की त्यांना त्यांच्या सोबतच्या लाडक्या कुत्र्यांना मारून खावं लागलं. थंडी इतकी होती की पिण्याच्या पाण्यासाठी ते बर्फाचे गोळे आपल्या कपड्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून शरीराच्या उष्णतेने ते उतरतील आणि 2 घोट पाणी मिळेल. बर्फावर राहणं सुद्धा धोकादायक होतं, कारण की बर्फ कधीही तुटू शकत होता. त्यांना गरज होती जमिनीची. आता संपूर्ण लोक फक्त शेकल्टनच्या भरोश्यावर होते, कारण की त्यांना सर्वांपेक्षा जास्त अनुभव होता. Shackleton यांनी निर्णय घेतला की आता असेच पुढे निघायचं. त्यांनी कॅल्क्युलेशन केले आणि अंदाज लावला, आता सर्वात जवळ जमीन म्हणजे पोलेट आयलंड आहे.
त्यांच्यापासून जवळपास 550 किलोमीटर लांब. आता त्या आयलंडवर जायचं, पण संपूर्ण सामान बर्फावर ओढत न्यावं लागणार होतं. म्हणून Shackleton यांनी आदेश दिला की प्रत्येक माणूस फक्त 2 पाऊंड म्हणजे 1 किलोच्या जवळपास सामान सोबत घेईल. ते म्हणाले, बाकी सामान इथेच टाकून द्या, तुमच्या जीवापेक्षा मोठं काहीच नाही. Shackletonने गोल्ड कॉइन आणि बायबल तिथेच सोडून दिले. त्यांच्यासोबत एक फोटोग्राफर होते, फ्रँक हर्ली. त्यांनी 400 निगेटिव्ह फोटो काढल्या होत्या, पण 2 पाऊंडच्या लिमिटमुळे ते फक्त 150 फोटो सोबत घेऊ शकले. आणि हेच 150 फोटो आज आपल्याकडे या घटनेचा पुरावा आहेत. संपूर्ण सामान त्या बोटीमध्ये भरण्यात आलं. प्रत्येक बोटचं वजन जवळपास 1 टन होतं. पण या बोटींना बर्फावर ओढत नेणं इतकं सोपं नव्हतं, कारण आता उन्हाळा सुरू झाला होता आणि बर्फाच्या वरची परत मऊ पडत होती. त्याने त्या बर्फावर चालणे कठीण जात होते. काही अंतरावर गेल्यानंतर पुढचा रस्ता आणखीन खराब होऊ लागला. Shackleton यांनी निर्णय घेतला की आता इथेच कॅम्प लावण्यात यावा. Shackleton प्रत्येक व्यक्तीला काही ना काही काम देतात, जेणेकरून ते बोर होणार नाहीत आणि डिप्रेशन मध्ये जाणार नाहीत. काही दिवसानंतर ते ज्या बर्फाच्या तुकड्यावर होते तो तुकडा आता पूर्व दिशेला वाहू लागला, ते आयलंड पासून लांब. म्हणून Shackleton यांनी निर्णय घेतला की आता हे कॅम्प सोडू आणि असंच पुढे चालत निघू. Shackleton यांनी काही नियम लावले की प्रत्येक व्यक्तीला फक्त जगण्यापुरतं अन्न मिळेल. अन्नाची कमतरता आणखीन होती, पण Shackleton त्या क्रू मेंबरला खोटं बोलायचे की घाबरू नका, आपल्याकडे आणखीन भरपूर राशन आहे, पण फक्त जपून वापरा. असंच काही दिवस, काही महिने संपतात आणि Shackleton यांना दुर्बिणीमध्ये जॉईन व्हील आयलंड दिसतो. पण ही काही आनंदाची बातमी नव्हती, कारण ते बर्फाच्या तुकड्यासोबत वाहत वाहत इतके पुढे आले होते की पोलेट आयलंड मागेच गेला होता. आता तो पोलेट आयलंड त्यांच्यापासून फक्त 91 किलोमीटर लांब होता, पण बर्फ इतका खतरनाक झाला होता की आता परत जाणे अशक्य होते. आता त्यांना अन्नाची कमतरता भासू लागली. त्यांच्याकडे जे खराब झालेले फेकण्यासारखे अन्न होते ते सुद्धा ते खाऊ लागले. त्यांनी पुढे दिसेल तो प्राणी मारून खायला सुरुवात केली. आता त्यांना त्या बर्फाच्या तुकड्यावर राहणे कठीण जात होते, कारण की तो बर्फाचा तुकडा हळूहळू कमी होत होता. Shackleton यांना काही अंतरावर क्लॅरस आयलंड दिसला. त्यांच्या अंदाजानुसार तो जवळपास 83 किलोमीटर लांब होता. या आयलंडला बघून त्यांच्यामध्ये आणखीन एक नवीन आशा निर्माण झाली. त्यांनी निर्णय घेतला की संपूर्ण क्रू मेंबर्सना त्या 3 बोटीमध्ये बसून पुढे जायचं. पण एवढं सोपं नव्हतं, कारण तिथे फक्त पाणी नाही तर बर्फ सुद्धा होता. त्यामुळे त्यांना पुढे जाणे जड जात होते. काही अंतर पुढे गेल्यानंतर त्यांनी परत एकदा निर्णय घेतला की आता इथेच एखादा मोठा बर्फाचा तुकडा बघून कॅम्प लावूया. ते उतरले आणि कॅम्प लावू लागले. पण त्यांनी जसाच कॅम्प लावला त्या बर्फाचे 2 तुकडे झाले आणि त्यांचा एक मेंबर पाण्यामध्ये पडला. त्याचं नाव होतं अर्नी होलनेस. बाकी मेंबर्स प्रयत्न करतात त्याला बाहेर काढण्याचा. ते त्याला बाहेर सुद्धा काढतात, पण आता ते बर्फाचे 2 तुकडे लांब जात होते. आता एका तुकड्यावर Shackleton होते आणि दुसऱ्या तुकड्यावर बाकीचे मेंबर्स होते. कोणालाच काही कळत नव्हतं काय करावं, कारण त्यांचा कॅप्टन लांब अंधारात अचानक गायब झाला. थोड्या वेळाने त्यांना Shackletonचा आवाज येतो. तेथील 2 क्रू मेंबर्स त्या आवाजाच्या दिशेने बोट घेऊन जातात आणि Shackleton यांना परत घेऊन येतात. आता ते ज्या बर्फाच्या तुकड्यावर होते ते सुद्धा हवेमुळे आयलंड पासून लांब जात होता. Shackleton यांनी परत निर्णय घेतला की त्यांच्यापासून 160 किलोमीटर लांब एलिफंट आयलंड आहे, तिकडे जाऊया. हळूहळू टेम्परेचर वाढत होतं आणि बर्फ कमी होत होता. Shackleton यांनी आदेश दिला की आता बर्फ कमी झाला आहे, सर्व बोटी पाण्यामध्ये उतरवा, इथून पुढचा प्रवास बोटीद्वारे केला जाईल. 15 एप्रिल 1916 शेवटी ते त्या आयलंडवर पोहोचले. तब्बल 497 दिवसाच्या प्रवासानंतर आता त्यांच्या पायाला जमीन लागली होती.
सर्वजण आनंदी होते, पण त्यांच्या अडचणी आणखी संपल्या नव्हत्या. त्यांच्या एका मेंबरला आयलंडवर गेल्यानंतर अटॅक आला होता, पण तो कसा बसा वाचला. हे आयलंड भरपूर लांब होते, त्यामुळे त्यांना कोणी वाचवायला सुद्धा येणार नव्हतं. त्यांच्याकडे एक ऑप्शन होतं, मदत मागण्यासाठी नॉर्थ ईस्ट मध्ये जॉर्जिया आयलंडकडे जायचं, जो की 1300 किलोमीटर लांब होतं. संपूर्ण क्रू मेंबर्सना सोबत नेणं पॉसिबल नव्हतं, कारण त्यांची स्थिती फार बिकट होती. Shackleton यांनी एक आत्मघातकी निर्णय घेतला. ते 5 लोकांची टीम बनवून त्या आयलंडवर जाणार, तेथून मदत घेणार आणि बाकी लोकांना वाचवणार. तोपर्यंत बाकी टीम एलिफंट आयलंडवरच थांबणार. 5 लोकांची टीम घेऊन आयलंडवर जाण्यासाठी निघतात. समोर होता जगातील सर्वात भयानक समुद्र डेक्स पॅकेज. मोठे अंतर पार करायचे होते, त्यामुळे ते लोक बारी बारी 4 तास बोट चालवू लागले. त्यांच्याकडे एक साधन होतं, ज्याद्वारे त्यांना कळत होतं की ते राईट डायरेक्शन मध्ये बोट चालवत आहेत. 10-10 मजली इमारती एवढ्या उंच लाटा बोटीवर आदळत होत्या, ज्याने त्या बोटीमध्ये पाणी भरत होतं आणि बोट जड पडत होती. ते रक्ताळलेल्या हाताने पाणी बाहेर काढत होते. आता येथे Shackletonची हिंमत सुद्धा तुटत चालली होती. ते बघतात की आता साऊथ जॉर्जिया आयलंड काही अंतरावर आहे. हे दृश्य बघून ते त्यांची संपूर्ण ताकद लावून बोट चालवू लागतात. 3 आठवडे नरकातून प्रवास केल्यानंतर शेवटी ते 10 मे 1916 बेटावर पाऊल ठेवतात. पण नशिबाचा खेळ बघा, वादळामुळे ते बेटाच्या दक्षिण बाजूला उतरले, जे की मानवी वस्ती होती उत्तर बाजूला. आता त्यांना वेलिंग स्टेशनला जाण्यासाठी फक्त 2 पर्याय होते. एक तर ज्या बोटमध्ये ते आले होते त्यामध्ये बसून ते फिरून 200 किलोमीटर प्रवास करणार, आणि दुसरा रस्ता होता पायी चालत आयलंडच्या दुसऱ्या टोकाला जातील, जे की फक्त 45 किलोमीटर लांब आहे. पण अडचण अशी होती, येथील पर्वत फार मोठे मोठे आणि खतरनाक होते, जे की इतिहासामध्ये ते आतापर्यंत कोणीच पार करू शकलं नव्हतं. पहिला पर्याय योग्य होता, पण त्यांच्या प्रवासादरम्यान ती बोट इतकी आदळत आपटत आली होती की आता ती चालण्याच्या कंडिशन मध्ये सुद्धा नव्हती. पण Shackleton आता हार मानणार नव्हते, कारण ते इतके दिवस मृत्यूशी झुंजत इथपर्यंत आले होते. त्यांनी आता असा निर्णय घेतला की कोणी विचार सुद्धा केला नव्हता. त्यांनी ते 10,000 फूट उंच पर्वत पायी चालण्याचा निर्णय घेतला. ते फार थकले होते, म्हणून त्यांनी तिथेच 9 दिवस गुफेमध्ये मुक्काम केला. त्या आयलंडवर पेंग्विन भरपूर प्रमाणात होते, ज्यामुळे त्यांना खाण्याची कमतरता भासली नाही. 9 दिवस मुक्कामानंतर ते आता चालत जाण्यास तयार होते. त्यांनी आदेश दिला की तिघे जण इथेच थांबतील आणि दोघे माझ्या सोबत येतील. Shackleton यांनी दोघांना सोबत घेतले, फ्रँक वार्सली आणि टॉम क्रीन. त्यांनी एकमेकांना दाव्याने बांधले आणि ते पर्वत चढू लागले. 36 घंटे कंटिन्यू चालल्यानंतर त्यांना वेलिंग स्टेशन दिसला आणि काही लोक दिसू लागले. ते तिथे जेव्हा वेलिंग स्टेशनवर गेले तेव्हा तेथील लोक त्यांना घाबरू लागले, कारण त्यांची दाढी वाढली होती, चेहरा काळा पडला होता आणि कपडे फाटले होते. पण तिथल्या एका माणसाने त्यांना ओळखले की हे तर तोच Shackleton आहे जो 2 वर्षापूर्वी अंटार्क्टिकामध्ये हरवला होता. Shackleton यांना पाहून कोणालाच विश्वास बसत नव्हता, कारण जो माणूस 2 वर्षापूर्वी मरण पावला असे सांगण्यात येत होते तो आता कुठून आला. त्यांनी एक दिवस आराम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी वारसी एक बोट घेऊन जातो आणि त्या किंग हायकन मध्ये जाऊन बाकी तिघांना घेऊन येतो. पण Shackleton यांना चिंता होती त्या 22 लोकांची, जे आणखी सुद्धा एलिफंट आयलंडवर होते. त्यांना पाहून 1 महिन्यापेक्षा जास्त झाला होता. त्यांना हेही माहित नव्हतं की ते 22 लोक जिवंत आहेत का मरण पावले. Shackleton यांनी एक जहाज घेतली आणि बाकी मेंबर्सना परत आणण्यासाठी ते निघाले. पण ते थोड्याच अंतरावर गेले होते आणि परत एकदा हे सुद्धा जहाज बर्फमध्ये अडकलं.
परत परत प्रयत्न करण्यात आला, पण काहीच उपयोग झाला नाही. Shackleton यांची चिंता आणि राग वाढत होता. त्यांनी ब्रिटिश सरकारकडे मागणी केली की मला एक आईस ब्रेकिंग जहाज द्या, माझे काही सोबती अंटार्क्टिकावर अडकले आहेत. त्यांची मागणी मान्य करण्यात आली, पण ते जहाज सध्या अवेलेबल नव्हता. जहाजाला येण्यासाठी काही दिवस लागणार होते. Shackleton यांनी त्या जहाजाची वाट न बघता चिलीच्या सरकारला विनंती केली की मला एक जहाज द्या, माझे सोबती माझी वाट बघत आहेत. त्यांच्या मागणीला मान्य करत त्यांना एक एल्चो नावाचं जहाज देण्यात आलं. 25 ऑगस्ट 1916ला Shackleton परत एकदा त्या दिशेने निघतात. 6 दिवस जहाज चालवल्यानंतर ते फायनली त्या आयलंडवर पोहोचतात. तेथील दृश्य पाहून Shackleton थक्क झाले, कारण 22च्या 22 लोक जिवंत होते. इतके दिवस त्या बाकी लोकांनाही वाटत होतं की भरपूर दिवस झाले Shackleton परतले नाहीत, कदाचित ते त्या समुद्रामध्ये बुडून मरण पावले असतील. त्यांच्यामध्ये एक दुसरे कॅप्टन होते, फ्रँक वाईल्ड. त्यांनी निर्णय घेतला होता की आता Shackleton यांची वाट न बघता आपण ही पुढे निघूया. सर्वांनी तयारी सुद्धा केली होती, पण त्यांना समुद्रामध्ये एक मोठा जहाज दिसला जो की त्यांच्याकडे येत होता. सर्वजण आनंदी झाले, एकमेकांची गळाभेट घेऊ लागले आणि शेवटी जवळपास 2 वर्षाच्या लढाईनंतर ते सुखरूप घरी पोहोचले. हे संभव झालं फक्त Shackleton यांच्या जिद्दीमुळे. ही गोष्ट आपल्याला शिकवते की जिद्द असेल तर माणूस मृत्यूला सुद्धा हरवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच थरारक स्टोरी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.